पंढरपूर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पंढरपूर उपतालुका प्रमुखपदी अनिल जाधव यांची निवड जाहीर. नमस्कार, मी बंडू घाडगे, In Search News मध्ये आपलं स्वागत आहे. पंढरपूर दिनांक 28, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांच्या पंढरपूर तालुका उपप्रमुख पदावर उमरे येथील कट्टर निष्ठावान शिवसैनिक अनिलजी जाधव यांची निवड आज जाहीर करण्यात आली. केंद्रीय मंत्री, शिवसेना नेते माननीय खासदार चंद्रकांतजी खैरेसाहेब यांच्या हस्ते त्यांना आज निवडपत्र देण्यात आले. शुक्रवार दिनांक 27 रोजी पंढरपूर येथील योग भवन येथे झालेल्या आढावा बैठकीत अनिल जाधव यांची निवड करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र संघटक उद्धवजी कदम, आमदार सुनीलजी शिंदे, उपनेते शरद कोळी, जिल्हाप्रमुख अनिलजी कोकीळसाहेब, जिल्हाप्रमुख अजय धासरी, पंढरपूर विभाग जिल्हाप्रमुख संभाजीराजे शिंदे, उपजिल्हाप्रमुख जयवंतजी माने, उपजिल्हाप्रमुख काकासाहेब बुराडे, सांगोला उपजिल्हाप्रमुख सूर्यकांत घाडगे, तालुका प्रमुख बंडू घोडके, शहर प्रमुख युवराज गोमेवाडीकर, माननीय शहर समन्वयक लंकेश बुराडे, ज्येष्ठ शिवसैनिक बाळासाहेब रणदिवे, श्याम सुरवसे, उपतालुका प्रमुख नागेश रितोंड, प्रवीण शिंदे, संजय घोडके, उपशहर प्रमुख प्रणित पवार, ईश्वर साळुंखे, गजानन टल्लू सह बहुसंख्य शिवसैनिक उपस्थित होते. अनिल जाधव यांची निवड जाहीर होताच करकंब, उमरे, पेहे आदी ठिकाणच्या शिवसैनिक व पदाधिकाऱ्यांनी त्यांना त्यांच्या निवडीचे पेढे वाटून व फटाक्यांची आतिषबाजी करत स्वागत केले. धन्यवाद. मी बंडू घाडगे, In Search News, बोहाळी. पंढरपूर शिवसेना.